हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आम्ही चाललो आहे देवदर्शनाला. स्वानंदीला भरपूर दिवस झाले दर्शनाला नेलेलं नाही आहे. गावाकडे आलेलो आम्ही, तर तिला दर्शनाला घेऊन चाललेला आहे. आणि इतका बेकार रस्ता आहे हा, इतका आदळत आहे, खूपच आदळत आहे, भयानकच बेकार रस्ता आहे. बांधकामच चालू आहे पूर्ण रस्त्याचं. तर 10 मिनिटात पोचायचं तर आम्हाला पूर्ण अर्धा एक तास लागून राहिला. तर चला, आता आम्ही चाललो आदळत आदळत.
अर्धा पाऊण तास खराब रस्ता होता, खूपच भयानक, इतकी आदळत आदळत गेलो आम्ही. आणि नंतर फायनली हायवे लागला आणि इतका सॉफ्ट आणि क्लीन रस्ता होता. आणि इतकं जेवढा वेळ आम्हाला या रस्त्याने लागला त्याच्यापेक्षा अर्ध्या वेळात आम्ही पोचलो हायवेनी. असं असते फरक चांगल्या रस्त्याचा आणि खड्ड्याच्या रस्त्याचा. तर चला, आता पटकन आम्ही देवदर्शनाला जातो, कारण की लवकरात लवकर देवदर्शन करून माझ्या सासूबाई आहेत त्यांच्या माहेरीसुद्धा जायचं होतं, म्हणून आम्ही पटापट निघालो घरून. भरपूर लवकर निघायचा प्रयत्न केला, पण स्वानंदीमुळे काही लवकर झालं नाही, कारण छोटं बाळ वगैरे सगळेजण नाश्ता वगैरे करून जेवणच करून निघालो होतो आम्ही घरून, म्हणून भरपूर वेळ झाला होता आम्हाला निघायला. आणि म्हणूनच तर चला, फायनली पोहोचलो आम्ही तपोवन येथे.
आपण आलेलो आहोत आता तपोवनला. हे बघा कसं आहे तपोवन. तपोवन नगरीत येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत आहे. ही आहे एवढी मोठी नदी, बापरे, पाणी भरपूर आहे नदीला, पण घाण आहे. हे बघा, असे काहीसे याला बॅनर लागलेले आहे तिथे. आणि ही पण नदीच आहे वाटते, ही पायऱ्यांची नदी आहे. हा नदी नाही, सॉरी सॉरी सॉरी, विहीर आहे, विहीर. ही आहे विहीर. आणि इकडे जायचं आहे आपल्याला. हे आमचे यायचे आहेत अजून. चलो चला, आता आम्ही आतमध्ये एंटर करत आहे मंदिरामध्ये. ह्या दोन मोठ्या मोठ्या विहिरी आहेत तिथे आणि खूप छान हिरवगार असं भरपूर असे झाडे आहेत, भरपूर मोठमोठे झाड आहे. हे बघा माझी स्वानंदा कशी येत आहे, तिच्या पप्पाकडे आहे. या या या, तिथे काऊन थांबले तुम्ही? या या. हे बघा हिला किती छान मजा वाटत आहे मॅडमला. काय पिल्लू काय? आहा, कुठं आलो आपण? कुठं आलो स्वानंदी? कुठं आलो? चेंज करायचं आहे अजून स्वानंदीला. मी घरच्याच कपड्यांवरती आणलं तिला, ती झोपली होती म्हणून. चला आता छोटासा दरवाजा आहे, या छोट्याशा दरवाजातून आतमध्ये एंटर करायचं आहे. चला, छोट्याशा दरवाजामधून आता आपण अंदर जाऊ. पायजा पायजा पायजा, हळू ये जा तुम्ही.
येतो बरोबर म्हणे.
बघसाल डोके वगैरे.
Very good. ते पण छोटे छोटे असे मंदिर आहे ना.
पाणी काढून घेऊ का?
कशाचं?
गुळणा करायचा कोणाला?
विहिरीत. आता माझे अहो इथे तिसरी विहीर आहे, या तिसऱ्या विहिरीतून पाणी काढणार आहेत. छान मस्त हातपाय तोंड धुवायला. हे बघा विहीर आहे. अरे बापरे, भरपूर पाणी आहे विहिरीला तर. हे बघा आता माझ्या अहोंची बॉडीगार्ड, अहोंचा आपण व्हिडिओ काढू. जुनी विहीर आहे म्हणतात ते, आणि त्यांना अशा कामात खूप इंटरेस्ट आहे आणि अनुभवसुद्धा आहे त्यांना, एक्सपिरियन्स आहे. आणि विहिरीमध्ये पोहू पण शकतात ते, असे सांगून राहिले आपल्याला. आणि हे बघा मॅडम, काढलंही पाणी त्यांनी, बघा. Very good. हे बघा खूप जुनं हे मंदिर आहे, खूप जुनं. सानू दीदी हे बघ चिवताई किती आहेत, चिवताई बघ सानू. वा, हा त्रिशूल आहे. हे बघा किती जुनं मंदिर आहे. आमचं लग्न झाल्यानंतर आम्ही आलो होतो ते पाया पडायला. सिल्वर कलरचा घंटा आहे इथे, त्याच्यावरती पण तपोवन लिहिलेलं आहे. पण बाजू हा, अरे बापरे किती भारी आहे म्हटलं हा, खूप भारी आहे. अरे वा, किती हायटेड आहे, खूप हायटेड आहे. वाजत नाही ना तुमच्या ज्यांना, वाजवा वाजवा, लय दूर आहे, लय भारी आहे तो. मारा उडी. अरे बापरे, वाजला वाजला. चला
घंटा.
हा
महादेव आलो म्हणा मी, आली म्हणा मी,
आतमध्ये जाता येते ना.
हो, एका मंदिर खाली पसार आपला तसंच आहे, नदीच्या निमित्ताने तिकडे गेले.
आहा, हे आहेत ते महादेव. हा हा.
नाही नको थांब.
तिकडे उभं करून फोटो काढा तिथे. इथं इथं ताट काढा, वरीच वरी काढा ताट.
हे बघा अंधार आहे इथे, भरपूर अंधार आहे. लाईट असेल पण आतमध्ये लाईट नाही का?
जय जय बाप्पा.
नाही आतमध्ये लाईट आहे, आहे हा लाईट, हा लाईट पण बाहेरून लागते. हा लाईट आहे इथे, पण तिकडून लागते वाटते, इथे नाही आहे बटन त्याची.
जिजू
जाऊ दे. हे बघा माझा स्वानंदा. आणि ही अशी काही पिंड आहे छान मस्त, असं नागोबा आहे. आणि शंकरजी आहेत. वा, शंकरजी पाहा ना. बस स्वानंदी, मांडीवर घ्या तुमच्या तिला. हा हे असते आहे ना श्रावण महिन्यात, हे ठेवलेलं असते याच्यावर आहे ना, है ना. हा छान आहे. असं माझ्या मामाच्या गावाला पण आहे. हा वाजवा कल्पू दादा, वाजवा. हा पुरते तुमचा हात तर खालूनच पुरते. तुम्ही अरे बापरे, तुमचा हात इझिली पुरला. किती भारी आहे. पाय पाय पप्पा कशी वाजवतात. हा हो वाजवणार आहेत आता घंटा. चला वाजवा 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 वाजवा. हा घ्या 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 घ्या. ये हा हा पाय कल्पदादाचं खालून हात पुरते. तपोवनचा जो मोठाचा मोठा घंटा आहे तो खूप मोठा आहे आणि त्याच्या आतमधली जी बेल आहे वाजवायची ती बेल किमान 1 ते 1.5 किलोची आहे आणि ती काही केला हलत नाही, कारण मी स्वतः एक्सपिरियन्स केलेला आहे ते. आणि माझ्या आहोंनी, माझ्या दिरांनी आणि माझ्या सासऱ्यांनी यांनी सगळ्यांनी खूप छान मस्त ती बेल वाजवली, खूप छान वाटलं. नंतर आम्ही मस्तपैकी पूजा वगैरे केली, पूजा अर्चना केली. आम्ही संक्रांती असल्या कारणाने मस्तपैकी तिळगुळ घेऊन गेलो होतो सोबत आणि मस्तपैकी पूजा वगैरे केली, मस्त आरत्या वगैरे म्हटल्या तिथे, कारण काहीच गर्दी नव्हती. श्रावण महिन्यात इथे पाय ठेवायला सुद्धा जागा नसते असे माझे सासू सासरे दोघंही सांगत होते. पाहिजे आता.
बरोबर घंटा दिसला पाहिजे ना.
हा दिसून राहिली का मी?
हो. हा आला आला.
वाजली.
सानू घे. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. घे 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 सानू, घे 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 घे.
तू सरक, तू सरक. वाजव वाजव.
वाजव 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 वाजव. देवदर्शन झालेलं आहे, आरती झालेली आहे. आता इकडे छान मस्त असा किल्ल्यासारखा किल्ला बांधलेला आहे. तिकडे आता मस्त नदी दिसते. तर आमचे आहो आम्हाला नदी दाखवत आहे, तर आम्ही तिथे चाललो. आणि स्वानंदीला आईच पाहिजे फक्त. चला बापरे, हिला घ्या ना थोडस, खूप पायऱ्या आहेत ना. जा बाबा जा.
झालं काय होतं?
काय माहिती काय लागलं, अचानकच रडली स्वानंदी. काय झालं होतं तिला तर. आणि अशी तशी नाही रडली, खूप रडली, कर्कश एकदम. छोटे छोटे मस्त दरवाजे आहे बघा, किती छान असे जुन्या काळासारखे. याला पितळाचे छान हे खूपच छान आहे. बघा यांनी कुठे आणला. इकडे शनी देवतेचं हे आहे, तिथे तेल वाहा लागते. दर्शन घेतलं. हेच आहे का शनी देवतेचं? जय देवा. हे इकडे पडकं पुडकंच आहे. कुठं आहे नदी तर दिस. अरे हे बघ डॉगी, छोटे छोटे डॉगी आहे सानू दीदी. हे छोटे छोटे डॉगी आहे. हा गाईचा गोठा आहे आणि पूर्ण शेणाने सारवलेला आहे. बघा किती मोठा आहे, मोठा. आणि आवाज घुमते याच्यामध्ये. आणि इकडे नदी आहे, भरपूर मोठा शेणखत आहे इथे. बघा सारवल्यासारखा पूर्ण शेणानं चोपडा चोपडा झालेला आहे. कुठे आहे इकडे नदी? बघा किती शेणखत आहे इकडे. कुठे आहे? इकडे आहे का?
तिच्या पलीकडे आहे.
अरे बापरे. सानू जायचं का नदीमध्ये? खूप लांब आहे,
बेकार रस्ता आहे ना.
चांगला नाही आहे ना इकडे जंगलातून.
चांगला झाला.
रिठतची नदी वाहत असेल का मग?
ते माहिती.
चला मग तिकडेच जाऊ.
कबूल केलेलं.
हा हा हा.
इथं आहे ना, याचं गाईचं दूध गीध हे.
हो का? किती छान आहे पण एवढा मोठा गाईचा गोठा. हो ना, खूप लांब आहे, मोठंच्या मोठंच आहे. पण तरी सुधरवण्याची भरपूर काही गरजही आहे बरं. हो ना, खूप जण येतात आणि चालले जात असतील. खूप छान आहे पण. ही बघा, ही आहे चौथी विहीर. इथे ही चौथी विहीर आहे आणि हिलाही पायऱ्या आहेत छान मस्त. पण पाणी हे गढूळ आहे याचं पाणी. तसं प्रत्येक विहिरीला भरपूर पाणी आहे.
चला आता, चला तपोवनच्या महादेवाचं खूप छान असं दर्शन झालं. आता दुसरीकडे चाललो आम्ही. तर चला मग आता.
एक जण माझ्यावरती मजा होती ती.
ती ती आहे ती.
ही का ती?
ती आहे ती.
मी आलेला आहो रिठदला, वाशिम जिल्ह्यातील रिठद येथे. आणि हे गाव जे आहे ते माझ्या सासूबाईंचं माहेर आहे. आणि इथे इतकं सुंदर मंदिर आहे हे, खूपच छान मंदिर आहे. आणि आतमध्ये तर खूपच छान आहे. चला आपण जाऊ, एंटर करू आतमध्ये. स्वानंदीला चेंज करायचं होतं म्हणून ड्रेस पण आणले तिचे. हे बघा किती छान. आणि आतमध्ये तर इतकी छान पिंड आहे महादेवाची, खूपच सुंदर. चला दाखवते. वाव, इथे बघा गणपती आहे. आणि हे बघा खाली स्वानंदी आणि स्वानंदीची आजी बघा कशी बसली. वा वा, किती छान. शानंदा, शानू, शानू बाबा, शानंदा, हे वाव, ब्युटिफुल. हे बघा या मिररमध्ये कसं दिसते. इथे मिरर लावलेला आहे आणि तिथून जो कोणी येईल ना बाहेरून त्याला तो मिरर दिसते, मिररमध्ये ही पिंड दिसते. असं वाटते की रूमच आहे का तिकडे पलीकडे. छान आहे, ब्युटिफुल, सुंदर. स्वानंदीला करमत आहे चांगलंच. मोठी अशी रूम आहे.
पण तू सुरू केली नाही काय?
चेंज करून देतो मी तुला आता. स्वानंदीचं चेंज झालेलं आहे आता. नाश्ता करत आहे ती. थोडेसे मी तिच्यासाठी असे उत्तप्पे टाईप रव्याचे आणले होते, ते ती खात आहे आता. चला दर्शन करून घेऊ. जय जय बाबा. स्वानंदी जय जय कर पिल्लू. बस तिला खाली नका ठेवू, थंड खूप आहे बा. हां ती करते. जय जय कर पिल्लू. हे बाय, हे बाबा करतात. हां तू कर, तू कर. आई ग, मला बघा काय लागलं इथे. Very good, very good. चला आता जेवण झालेलं आहे.
नाही तिला द्यायसाठी लाडू दे.
आता आईच्या माहेरी जाऊ आपण. आईचं माहेर दाखवते तुम्हाला. इथेच बाजूला खूप मोठी नदी आहे, खूप मोठी. त्या नदीमध्ये सुद्धा महादेवाचं मंदिर आहे आतमध्ये. आणि हे मंदिर तर खूपच छान आहे, खूपच छान आहे. जस्ट सगळ्यांचं जेवण झालं, चला मग आता तुम्हाला नदी दाखवते आणि मग तिकडे गजानन महाराजांचं मंदिर आहे, तिथे दर्शन घेऊ आणि नंतर त्यांच्या भेटीला जाऊ आणि नंतर घरी. मंदिराची जेवढी स्तुती करावी तेवढं कमी आहे आणि इतकं करमत होतं तिथे की भयानक म्हणजे निघायची इच्छा नव्हती होऊन राहिली. आणि जिकडे पाहसाल तिकडे फक्त आनंदी आनंद दिसत होता आणि नजर अशी हटत नव्हती प्रत्येक गोष्टीवरून. इतकं सुंदर ते मंदिर होतं. आणि बाहेर निघाल्यानंतर माझी या बोर्डकडे लक्ष गेलं आणि सद्गुरू वामनराव पैंचं ही विश्वप्रार्थना दिसली मला, जी की मी ज्यांना फॉलो करते आणि ज्यांना मी गुरु मानलेला आहे सद्गुरू वामनराव पैंना, त्यांची तिथे प्रार्थना होती आणि खूप छान वाटलं मला. आणि ही बघा, हीच आहे रिठदची नदी. खूप मोठी नदी आहे ही. नदीवरती जायला आमच्याकडे तर काही एवढा वेळ नव्हता. आणि नंतर लगेचच आम्ही निघालो गजानन महाराजांच्या मंदिराकडे. रिठदचे गजानन बाबाचं मंदिर आहे हे. तर बघा किती छान आहे. गुरुदेव दत्त स्वप्नात
मी आज साडी वेअर केलेली आहे. आली तेव्हापासून मी फक्त संक्रांतीच्या दिवशी एक दिवस साडी वेअर केली होती, नंतर ड्रेस गाऊन हेच चालू असतं माझं. पण हे बघा, साडी वेअर केलेली आहे, कारण सगळेजण म्हणतात इकडे की साडी नाही घातली, साडी नाही घातली. आता ज्यांची त्यांचे विचार असतात. मी आधीपासून नाही घालत, तर मी असं वाटते की काय जे जे ज्याच्यात कम्फर्टेबल असते ते घालते मी. पण इकडे सगळेजण म्हणतात, तर आईवडिलां आणि ज्या सासू सासऱ्यांचा मान राखण्यासाठी आणि घरच्यांचं हे करासाठी मी घातली आहे साडी. छान वाटते मला साडी पण खूप आवडते तशी. मी सणासुदीला तर शहरातही असली तिकडेही असली तरीसुद्धा मी साडी घालतेच. तुम्हालाही माहीत असेल, तुम्ही जर रेग्युलर माझे व्ह्युअर्स असाल तर मी सणासुदीला तर साडी घालतेच. आणि मला तशी साडी घालायला भरपूर आवडते, पण त्याच्यामध्ये मी कम्फर्टेबल नसते, मला चालता येत नाही व्यवस्थित, कामं सुचत नाही, ते वेगळं, म्हणून मी घालत नाही. काल आम्ही गेलो होतो तपोवन वगैरे पाया पडायला आणि आईच्या माहेरी गेलो आणि तिथे इतक्या सगळ्या गोष्टी वगैरे चालू होत्या आणि कॅमेरा काढून शूट करणं काही झालं नाही माझ्याच्याने, कारण तिथे खूपच गोष्टी रंगल्या होत्या. आणि हे आहे आमच्या वरचं माडीवरती आलेली आहे मी.
बघा, असं काहीसं गाव दिसते आमचं. आणि हे बघा, सगळ्यांच्या घरावरती पत्रे आहेत आणि त्याच्यावरती मोठे मोठे दगड ठेवले आहेत. मी असं फर्स्ट टाईम बघत आहे एवढं असं. असं कधी मी बघितलेलं नाही आहे, कारण की मी लहानपणापासूनच शहरात राहिलेली आणि हे खेळातलं वातावरण बघायला थोडंसं वेगळं वाटते, पण हे बघायलासुद्धा नशीब लागतं. तर छान वाटतं, खूप छान वाटतं खेळातलं वातावरण पण. पण जसं पाहिजे तसं करमत नाही, माहिती नाही का बरं. आता तो स्वाभाविक गुण असू शकते किंवा ते वातावरण वेगळं होते तर पटत नाही कुठेतरी. तर जाऊ द्या, ठीक आहे, तरी छान वाटतं. जसं येते तसं मी एन्जॉय करत असते, असं काही जास्त हे करत नाही. तर अशा प्रकारे आम्ही देवस्थान वगैरे फिरलो काल, छान मस्त. स्वानंदीला गावातले देव वगैरे हेच गेले होते, बाबा वगैरेच घेऊन गेले होते, तिला पाया पडून आणलं आणि बस झालं. अशा प्रकारे देवस्थान फिरणं. आता आम्ही लवकरच निघू. आमच्या गावची यात्रा आहे चतुर्थीला, नवसाचा गणपती आहे आमच्या गावामध्ये. मी जसं की आधीच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलंच आहे. तर तिथे खूप मोठी संकट चतुर्थीला खूप मोठी अशी यात्रा असते. तर ती यात्रा आहे उद्या आणि मग ती यात्रा झाली की परवाला आम्ही निघू. तर हाच होता आजचा आपला ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कॉमेंट करायला अजिबात विसरू नका.